नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. जन्मनक्षत्र गोचरीची कार्यप्रणाली कशी नेमकी आपल्याला जाणून घेता येईल या संदर्भातून हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजेच प्रत्येक वर्तमानातील जी ग्रह गोचर स्थिती कार्यरत असते त्या गोचर स्थितीचा आपल्या जन्मनक्षत्र गोचरीनुसार कसा अंदाज घ्यायचा आणि किती अंदाज घ्यायचा, त्यातून नेमकं काय आपल्याला साध्य होणार आहे आणि ज्योतिषीय कुंडलीशास्त्राने जो आपल्याला एकच पर्याय ठेवला आहे त्या नेमक्या पर्यायाचा सदुपयोग कसा साधायचा आणि ते सदुपयोग साधायचंच काम जन्मनक्षत्र गोचरीतून कसं सहज सोप्या पद्धतीने साधता येतं, अशा आशयाचा अशा विषयाचा हा व्हिडिओ असेल. ठीक आहे. सर्वप्रथम आता जन्मनक्षत्र गोचर नेमकं काय आहे, त्याचे प्रकार किती आहेत किंवा त्याची घडणावळ कशी आहे हे आता मागच्या बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात आलं असेलच. आता सुरुवात करूया आपण ग्रह नक्षत्र गोचर. म्हणजे बघा, आपल्याला जे परिणाम जाणवतात मग त्या परिणामामधले शुभ परिणाम अशुभ परिणाम हे आपापल्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे आणि त्याच जन्मलग्न कुंडलीतील जन्मनक्षत्र गोचरीप्रमाणे जी शुभ अशुभता आपल्याला लागू होत असते त्याचनुसार आपल्याला फलित जाणवतात की नाही, अगदी वैयक्तिक पातळीवर. म्हणून तर आपण म्हणतो ना की कुंडलीशास्त्र हे कुंडली सापेक्ष पाहण्याची गरज आहे. तर ग्रहगोचर स्थिती कार्य कशी करते बघा, आपल्या कुंडलीमध्ये एकूण बारा ग्रह असतात. बारा ग्रह मग ते एकाच स्थान म्हणजे बारा स्थानात असतील किंवा एखाद दुसऱ्या स्थानामध्ये दोघं तिघं असतील. जसं आता वृषभेला हर्षल आणि गुरु आहे, त्यानंतर मिथुनेला मंगळ आहे, कन्येला शु शुक्र रवी केतू हे आहेत.
दश मकरेला प्लुटो आहे, मिनेला राहू आहे आणि नेपच्यून आहे आणि शनी महाराज कुंभेला आहेत. ही झाली ग्रहस्थिती. ह्या ग्रहस्थितीमध्ये प्रत्येक ग्रह ना कुठल्या ना कुठल्या नक्षत्रात आहे आणि तो ग्रह त्याच्या गोचर गतीप्रमाणे त्या नक्षत्राचं एक एक चरण उपभोगत असतो, बरोबर की नाही? आणि ती चरणांची शृंखला जशी जशी पुढे जाते नक्षत्र चरणांची, तशी तशी मग जो राशी परिवर्तनाचा पडाव येतो तिथे राशी परिवर्तन होतं. राशी परिवर्तन होतं म्हणजेच स्थान परिवर्तन होतं त्या ग्रहाचं, बरोबर की नाही? हे प्रामुख्याने आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मुद्दा लक्षात येतो ना? तर ही ग्रहगोचर कार्य कशी करते, तर तो ग्रह त्या एका त्याच्या गोचरीमध्ये तो ज्या गतीने गोचर भ्रमण करतोय त्या भ्रमण गती भ्रमण कक्षेमध्ये जी नक्षत्र येतात त्या नक्षत्राच्या प्रत्येक चरणाचा उपभोग घेत तो पुढे चालत असतो. अशी कुंडलीमध्ये बारा ग्रह आहेत. एक ग्रह त्याच्या त्याच्या गोचर गतीप्रमाणे तो ज्या स्थानातून गोचर करत असतो त्या स्थानातील विषयांवरती तो प्रभावी ठरत असतो. त्याचा प्रभाव हा गोचरी त्याच्यासोबत गोचरी असलेल्या नक्षत्राच्या प्रभाव अंतर्गत येतो. त्याला सहाय्यक ठरतात कोण, तर त्याच नक्षत्राचं चरणस्वामी, ज्या राशीत असतात त्या राशी स्वामी, अशी ती सगळी एकत्रित फलितं आपल्याला लाभत असतात. बरं, फलित ही कुठल्या तरी एका ग्रहाची एकाच विषयावर कधीच नसतात. हे तुमच्या डोक्यात जे आमच्या क्षेत्रातल्या सगळ्या गुरुघंटालांनी जे भरलं भरवलंय ना, अमुक विषय म्हटलं की गुरुला चिटकवून मोकळे झाले. मंडळी एक लक्षात घ्या, एक ग्रह त्याच्या गोचर स्थानातील विषयांवरती प्रभावी ठरत असतो. त्यानंतर तो त्याच्या सप्तम दृष्टीतील स्थानातील विषयांवरती प्रभावी ठरत असतो. त्याच सोबत समजा मंगळ, गुरु आणि शनीला जर सोडलं, कारण त्यांना विशेष दृष्ट्या आहेत, त्या देखील येतातच. तर एकपाद दृष्टी, द्विपाद दृष्टी आणि त्रिपाद दृष्टीमधली स्थानातील विषय देखील तो ग्रह प्रभावी करत असतो. त्या ग्रहाची ती गोचर त्या विषयांवरती प्रभाव परिणाम दाखवत असते.
जर एक ग्रह कुंडलीतल्या बारा स्थानापैकी आठ स्थानातील विषय जर प्रभावी करत असेल तर तो त्याच्या गोचर गतीने एक मर्यादित कालावधीमध्ये किती विषयांना परिणामकारक ठरत असतो? कमीत कमी चाळीस विषयांना, कमीत कमी. एक ग्रह जर चाळीस विषय हाताळत असेल तर बारा ग्रहांची मिळून किती विषय होतील याचा कधी विचार केलाय आपण? एक तर सगळ्यात पहिली मोठी गडबड काय करून ठेवलेली आहे, लग्न कुंडलीची जी ग्रहस्थिती असते जन्माच्या वेळेची त्याच्यामध्ये गुरफटून घेतले स्वतःला. ज्योतिषशास्त्र हे वर्तमानात वर्तमानानुसार वर्तमानातील ग्रहगोचरीला म्हणजे त्या ग्रहगोचरीला साक्षी ठेवून कसं आपल्यामध्ये बदल करायचा आहे, नेमकं काय आपल्याला करायचं आहे, त्या न ग्रह नक्षत्रांच्या कुठल्या ग्रह नक्षत्रांच्या ऊर्जांना शुद्ध आणि संतुलित राखायचं याचं मार्गदर्शन करतं. अहो, जर एक ग्रह आठ स्थानातील विषयांवरती प्रभावी ठरत असेल तर त्याच स्थानांवरती इतर ग्रहांच्या दृष्ट्या देखील असणारच की नाही संपूर्ण गोचर स्थितीमधल्या. मग एखाद्या विषयावरती किती ग्रह परिणामकारक ठरत असतात? जसं आता कन्येला शुक्र, केतू, रवी, बुध ही सगळे ग्रह आहेत, मग त्यांच्या दृष्टी त्या स्थानावर असतील की नाही? मग त्या स्थानातील त्या विषय म्हणजे त्या ठराविक विषयांवरती हे एक दोन तीन चार पाच ग्रह परिणामकारक ठरतात की नाही? मग तुम्ही कुठल्या एखाद्या विषयाला एखाद्या ग्रहाला वर्णी लावू शकता का? नाही ना. हे मुद्दे मी का सांगतो याचा तुम्हाला म्हणजे उकल तुम्हाला शेवट व्हिडिओच्या पुढे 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 होईल. हा मुद्दा लक्षात आला की एक ग्रह कमीत कमी चाळीस विषयांवरती जर प्रभाव करत असेल तर बारा ग्रहांचा विषय किती झाले? बरं, एकाच विषयावर एकच ग्रह नसतो परिणामकारक ठरत, तर त्या विषयावरती गोचर स्थिती गोचर भ्रमणातून त्यांच्या प्रत्येक ग्रहाच्या दृष्ट्याच त्यात एकाच स्थानावर येत असतील, त्याच विषयावरती येत असतील, तर त्याचा परिणाम आपल्याला कुठल्या ग्रहाच्या खात्यामध्ये टाकायचा आहे? शक्य नाही ना ते.
<laughs> येतं लक्षात? किती सावळा गोंधळ माजवून ठेवलाय बघा. अहो, ज्योतिषशास्त्र सहज सोपं आहे हो. उगाच ह्या काही निवडक लोकांनी त्याची वाटोळ करून ठेवलेलं आहे. ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये तुम्हाला काहीही बदल करता येत नाही, काहीही मागे पुढे करता येत नाही. जे आहे ते भोगायचं आहे. जी ग्रहस्थिती चालू आहे, ज्या स्थितीमध्ये आहे, ज्या फलित स्वरूपामध्ये आहे, ज्या फलित पंचांगाच्या स्थितीतून ते प्रभावी ठरत आहेत, ते सगळे प्रभाव तुम्हाला भोगायचेच आहेत, ते टळत नाहीत. दुसरा आणखीन महत्त्वाचा मुद्दा, ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये दोष हा अस्तित्वातच नाही आहे. जर मंगळाला पापग्रह ठर ठरवलं असतं, सगळ्यांना सरसकट समान, शनीला अशुभ ग्रह, राहू केतूला अशुभ ग्रह, हे जर सरसकट सर्वांना ठरवलं असतं तर ह्या ग्रहांचे शुभ परिणाम ज्यांना मिळत आहेत त्यांनी काय विचार करायचा? गुरु शुक्र रवी रवी चंद्र बुध गुरु शुक्र हे शुभ ग्रह, पण त्यांचा दुष्परिणाम जे भोगतायत त्यांनी त्या ग्रहांना काय शुभ ठरवायचं की अशुभ ठरवायचं? इथेच मेख आहे आणि ही मेख तुम्हाला तुमची जन्म नक्षत्र गोचर उघड करून सांगते. कारण जन्म नक्षत्र गोचरच तुम्हाला सांगते की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होणाऱ्या त्रासाला, होणाऱ्या अशुभतेला कोण कारण ठरणार आहे, कुठलं नक्षत्र कारण ठरणार आहे, कुठला ग्रह कारण ठरणार आहे आणि किती वेळासाठी, हे तुमचं जन्म नक्षत्र गोचर तुम्हाला <coughs> माफ करा, तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीच्या क्रमवारीनुसार सांगतंय विपद प्रत्यर आणि वध नक्षत्रांच्या माध्यमातून. आणि त्याच्या बाहेर तुमच्या आयुष्यात काहीही अशुभता घडत नाही. जे डोकं फिरवलं जातं ना, डोक्यात भरलं जातं, आता शनी तुम तुम्हाला आठवा आहे, शनी चौथा आहे, मग तुम्हाला असं होईल, तुम्हाला तसं होईल. अरे व्हायचं ते होणारच आहे ना, ते का टळणार नाही आहे.
तुम्हाला त्याचं नकारात्मक रूप दाखवून का भ्रमित केलं जातं? त्याच्या मागचा उद्देश तुमच्या लक्षात येतोच आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की आता हे साधारण दीड पावणे दोनशे व्हिडिओ होत आलेत आपले, त्याच्यातून तुम्हाला त्या व्हिडिओतून तुमच्या लक्षात आलं असेल हे सगळं, होय की नाही? तर ही कार्यप्रणाली जी चालू राहते त्या कार्यप्रणालीमध्ये जे काही फलित पंचांगाचे परिणाम होत असतात सर्वांवर होतात ना ते. मग काही जणांना शुभ ठरतात, काही जणांना अशुभ ठरतात. त्या ठिकाणी तुमचे हे शुभ ग्रह अशुभ अशुभ म्हणजे काही जणांना अशुभ का ठरतात हो? तुमचे हे अशुभ ग्रह काही जणांना शुभ का ठरतात? याचा कधी सरासर विचार केलाय आपण? गुरुजींनी सांगितलं ना बस. अहो पण सद्विवेक बुद्धी वापरा, डोळसपणे बघा त्या कार्यप्रणालीकडे. मुद्दा लक्षात येतोय का? ही जी कार्यप्रणाली चालू असते त्या कार्यप्रणालीमधील नेमकी कुठली ग्रहस्थिती आणि नेमकी कुठल्या ग्रह नक्षत्राची ऊर्जा मला अशुभ ठरणारी आहे आणि ती अशुभता मला टाळता येत नाही, ती मी टाळूच शकत नाही. काहीही उठ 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 म्हणजे उटपटांग काही पण करा, कसलेही दुनिया दुनियाभरचे उपाय करत बसा, ते टळत नाही. ज्योतिषशास्त्राने एकच पर्याय शिल्लक ठेवला आपल्याला, तुम्हाला तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीप्रमाणे जे अशुभ ठरतात, जे त्रासदायक ठरतात, त्यांना तुम्हाला त्यांच्याच ऊर्जा पातळीवरती शुद्ध आणि संतुलित राखण्यासाठी त्यांचे ऊर्जा संस्कार करायचे असतात. आणि हीच ऊर्जा संस्काराची पद्धत जाणीवपूर्वक काही नतद्रष्टांनी मागं टाकली. खैर, त्यांची कर्म त्यांच्याकडे आहेत. व्हिडिओचा विषय असा आहे की त्या कार्यप्रणालीमध्ये ह्या वर्तमान ग्रहगोचर नक्षत्र राशी गोचरमध्ये जी कार्यप्रणाली चालू राहते त्याच्यातील जे परिणाम आपल्याला जाणवतात त्या परिणामातील नेमकं मला म्हणजे वैयक्तिक पातळीवरती कुठल्या कुठल्या नक्षत्राच्या माध्यमातून आणि ग्रहांच्या माध्यमातून अशुभता लाभणार आहे, अशुभता परिणामकारक ठरणार आहे.
त्यालाच फक्त आपल्याला पाहायचं आहे आणि त्यावरच काम करायचंय. काम करायचं म्हणजे त्या अशुभ ऊर्जेला शुद्ध संतुलित राखायचा प्रयत्न करायचा आहे, प्रामाणिक प्रयत्न करायचा आहे. त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश यावं म्हणून देखील शास्त्राने सोय करून दिलेली आहे. नक्षत्र आराध्य वृक्षांचे ऊर्जा तुम्हाला देऊन. येतं लक्षात? पंचांगामध्ये नक्षत्रांची आराध्य वृक्ष दिलीत, ग्रहांची दिलीत का हो? नाही ना. काहीतरी त्यात त्याच्या मागे तथ्य आहे की नाही? ग्रहांना स्वभाव, गुणधर्म, तत्व सांगितली आहेत, परंतु नक्षत्रांना काय काय दिलेलं आहे? नक्षत्रांना देवता आहेत, नक्षत्रांना आराध्य वृक्ष दिला आहे, नक्षत्रांना दृष्टी दिली आहे. येते लक्षात? तुमच्या कुंडलीतल्या ग्रहा म्हणजे ग्रह ज्या नक्षत्रात असतो, ज्या चरणामध्ये असतो, त्यानुसार तुमची नवमांश कुंडली तयार होत असते. मग नक्षत्र गोचर किती महत्वाची आहे देवा, येते लक्षात? तुम्हाला नक्षत्र गोचरीचं महत्व हे कानी कपाळी पोटतिडकीने का सांगायची वेळ आली आहे? कारण हे सहज सोपी पद्धती आणि ही ज्योतिषीय कुंडलीशास्त्रातील सहजता दुर्लक्षित ठेवल्या गेली आहे, जनसामान्यांपर्यंत पोचूच दिली नाही. जनसामान्यांचं काय घेऊन बसलात? जे ज्योतिष शिकतात त्यांना देखील या गुरुघंटालांनी शिकवलं नाहीये, सांगितलं नाहीये. त्यामुळे जे विद्यावाचस्पती म्हणून पदव्या मिरवतात त्यांच्याशी ज्यावेळेस आमचा संवाद होतो आणि ह्या जन्मनक्षत्र गोचरीबद्दल आम्ही चर्चा होते, त्यांना ती समजावून सांगतो, त्यावेळेस ते स्वतःहून कबूल करतात की गुरुजी आम्हाला हे शिकवलं नाही. छोटा भाग होता तो जन्म विपत संपत क्षेम वगैरे, पण त्याचा खरा सदुपयोग किंवा हे जन्म नक्षत्र गोचर ज्योतिषाचं मनका आहे, मूळ आहे, ज्योतिषाची मूळ कार्यप्रणाली आहे, हे सांगितलं गेलं नाही. ज्योतिषीय कुंडलीमध्ये ज्या ग्रहस्थितीचा आपण विचार करतो आणि त्या विचारामध्ये फक्त दोनच भाग असतात.
शुभ आणि अशुभ त्यातली शुभता आपण लीलया भोग उपभोगतो, पण अशुभतेचं अवडंबर माजवलेलं आहे. जशी शुभता आपण वाढवू शकत नाही तशी अशुभता कमी करू शकू का आपण? नाही ना. हा हा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की नाही? कुठल्याही ग्रहाला, ग्रहयोगाला, नक्षत्राला दोषी म्हणणं म्हणताना, दोषी ठरवताना, त्याच्यावरती उपाय करताना हा मुद्दा लक्षात घेता येत नाही का आपल्याला, की मलाच ते अशुभ का सांगितलं जातंय? येतं लक्षात? बाकीची दुनियादारी सगळा जो अवडंबर माजवलं ना ते डोक्यातून काढून टाका. वेळ लागेल पण प्रयत्न करा. आणि प्रत्येकाने आपापली जन्मनक्षत्र गोचर समजून घ्या. सहज सोपी आहे मंडळी, सहज सोपी आहे. काही लक्षात ठेवायचं नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त तुमच्या जन्मनक्षत्रानुसार जे विपथ प्रत्यय वध जी नक्षत्र आहेत त्यांना त्यांची माहिती करून घ्यायची आणि त्यांच्या ऊर्जांना कसं संतुलित राखायचं ह्याची पद्धती माहिती करून घ्यायची आहे. आम्ही आहोतच ना तुम्हाला ते समजावून सांगायला. हे माझ्या फायद्यासाठी नाही तर तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी आहे ते. ह्या सगळ्या फालतूगिरीतून तुम्ही अलगद बाजूला पडाल, बाजूला याल. मी तर म्हणतोय बाजूला या आणि तुमच्या जीवनाला एक सुंदर वळण लावण्यासाठी स्वतःचं दैनंदिन आयुष्य, स्वतःचं दैनंदिन नित्यकर्म ह्याचं एक सुनियोजन साधा. आणि ते सुनियोजन साधण्यासाठी फक्त तुम्हाला त्या प्रत्येक दिवसातलं नकारात्मकता नेमकी पिन पॉईंट करायची ना, शोधायची आहे किंवा ती मार्किंग करून ठेवायची आहे, लक्षात ठेवायची आहे. आणि त्या अशुभ दिवशी ठ म्हणजे तुमच्या जन्मनक्षत्रीने ज्या दिवशी तुमचं जे अशुभ ठरणारं नक्षत्र असतं त्या नक्षत्राच्या दिवशी कुठलीही शुभ कार्य करायची नाही आहे. सहज सिंपल आहे की नाही? कराय कार्य करायचे नाहीत म्हणजे काय, तर त्या कार्याचं नियोजन करायचं. दहा दोन दिवसांनी काम करायचं आहे, दहा दिवसांनी एखादा निर्णय घ्यायचा आहे, तर तो निर्णय घेता कुठल्या दिवशी घ्यायचा हे तुम्हाला नियोजनात घेता येतं. आणि हे नियोजनात घेतल्यामुळे नकळतपणे आपल्याकडनं होणाऱ्या अशुभ नक्षत्रावरची कार्य आणि त्याच्यातून निर्माण होणारे त्रास, मनस्ताप हा संपूर्णपणे नियोजनामुळे संपून जाईल की नाही? तुमच्या कंट्रोलमध्ये येईल की नाही? तो तुमच्या ताब्यात राहील ना ते. जन्म नक्षत्र गोचर ह्या सगळ्याची दिशा मार्गदर्शक ठरते. ग्रह नक्षत्र गोचरची कार्यप्रणाली त्यांचं त्यांचं कार्य करत असतात. त्या कार्यामधील आम्हाला स्वतःला स्वतःच्या जन्म नक्षत्रानुसार अशुभ काय काय ठरतंय तेवढंच पाहायचंय ना आपल्याला. आणि ते पाहायचं असेल तर सहज सोप्या पद्धतीतील जन्म नक्षत्र गोचर समजावून घ्या. हे बाकीची दुनियादारी करायची गरज नाहीये हो. ज्योतिष ज्योतिषीय कुंडलीशास्त्र शिकलो आपण, पण ते शिकलेल्या शिक्षणाचा प्रत्यक्ष वर्तमान दैनंदिन जीवनामध्ये सदुपयोग कसा साधायचा हेच झाकून ठेवलंय, हेच दुर्लक्षित ठेवलंय. लक्षात घ्या मुद्दा. जन्म नक्षत्र गोचर समजावून घ्या. एका कुंडलीमध्ये बारा ग्रह बारा स्थानातून गोचर करत असताना ते बारा नक्षत्रातून जातात हो. आणि त्या बारा नक्षत्रातून जाताना ते प्रत्येक नक्षत्राच्या चरणा म्हणजे बारा चरणातून, बारा राशीतून, बारा लग्नाला, बारा स्थानातून त्यांचे फलित पंचांग प्रभाव हे बदलतात. आणि एका विषयावर नाही तर कमीत कमी चाळीस विषयावर एकाच वेळी, बरोबर की नाही? यातला या सगळ्या गदारोळामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय, तर तुम्हाला लक्षात घ्यायचंय फक्त मला अशुभ काय ठरतंय आणि त्या अशुभ एनर्जीला, त्या ऊर्जेला कधीही तुमच्यावरती प्रभाव म्हणजे प्रभाव टाकू द्या ना, त्या प्रभावाला तिथल्या तिथे शुद्ध आणि संतुलित करायचं माध्यम तुम्ही काय आहे ते माध्यम फक्त तुम्ही आत्मसात करून घ्यायचंय. ते माध्यमाच्या वाटेने तुम्हाला जायचंय. तुम्हाला तुमची जन्मनक्षत्र गोचरीची अशुभता कळली तर त्या अशुभतेला तुम्ही सहजपणे दैनंदिन पातळीवरती तुम्ही शुद्ध संतुलित राखू शकता की नाही?
ते छोटंसं समजावून घ्यायचं तुम्हाला. आला मुद्दा लक्षात? जन्म नक्षत्र गोचर आणि नक्षत्र गोचर कार्यप्रणाली याचं अतूट नातं आहे आणि त्या नात्यामधली जी नकारात्मकता आहे तेवढी फक्त आपल्याला लक्षात घेऊन त्या नकारात्मकतेमधली नकारात्मकता आपल्याला शुद्ध संतुलित राखायची आहे. आणि हे सहज सोपं काम तुम्हाला तुमची जन्म नक्षत्र गोचर मार्गदर्शित करते. ते मार्गदर्शन फक्त लक्षात घ्या. आला मुद्दा लक्षात? विषय आवडला असेल तर हा व्हिडिओ सेव्ह करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, सर्वप्रथम सर्वांना, सर्वप्रथम म्हणण्यापेक्षा आता निदान आत्ता लक्षात आलं माझ्या ते, तर सर्वांना ह्या आपल्या पुण्य भक्तिमय अशा नवरात्रीच्या, शारदीय नवरात्रीच्या अनेक अनेक शुभकामना, शुभेच्छा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनल लाईक करा. धन्यवाद. ओम नमो गणेश.